नमस्कार. जागतिक पुस्तक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शिक्षण संक्रमण एप्रिल 2017 यातील शिवराज गोर्ले यांचा वाचनाला पर्याय नाहीच हा लेख मी आपल्यासमोर सादर करीत आहे. पुस्तके ही मित्रासारखी असतात ही केवळ कल्पना नव्हे, ते वास्तव आहे. मौज अशी की हे मित्र अगदी कुठल्याही क्षणी ऐन मध्यरात्री उपलब्ध असतात. मनापासून वाचली तरी पुस्तके तुमच्याशी बोलतात. आणखी महत्त्वाचं हे की एक ज्येष्ठ मानसतज्ज्ञ डॉक्टर र. वै. शिरवईकर यांनी म्हटल्याप्रमाणे ही पुस्तके समुपदेशनाचे काम बजावतात. मात्र मानसतज्ज्ञ एकावेळी एकाच व्यक्तीचं काउन्सिलिंग करू शकतो, तरी पुस्तकं एकाच वेळी शेकडो हजारो व्यक्तीशी संवाद साधू शकतात. केवढा मोलाचा आहे हा लाभ. पुलंनी म्हटलं आहे, विज्ञान तंत्रज्ञान माणसाला कसं जगायचं हे शिकवतं. का जगायचं याचं उत्तर मात्र साहित्य कलातूनच मिळू शकतं. का वाचायचं या प्रश्नाचं उत्तर का जगायचं ते जाणून घेण्यासाठी असंही देता येईल. साहित्य ही मानवी जीवनाला उन्नत करणारी चिरंतन कला आहे, जिवंत कला आहे. ते यांत्रिक माध्यम नाही, यांत्रिक माध्यम निर्जीव असते. साहित्यात मात्र संवेदना जाणावीत, जागावीत, विचारांना प्रवृत्त करण्याची ताकद असते. जीवन अर्थपूर्ण करण्याचं रहस्य साहित्य, संगीत, कला यातूनच हाती लागू शकतं. देवीदास बागुल म्हणतात त्याप्रमाणे मानवाला मन आहे ते परिपूर्णतेसाठी आसावलेले असते. साहित्य हे माणसातील पूर्णतेचा ध्यास जागवण्याचं काम करते. त्याला वासनांच्या अंधारातून भावनांच्या प्रकाशाकडे नेते. वाचन माणसाला अंतर्मुख बनवते, स्वतःतील अंध प्रवृत्ती शोधण्यास उद्युक्त करते, त्याला तथ्याकडून सत्याकडे जाण्याचा मार्ग दाखवते. तसं म्हटलं तर शास्त्रांचा काय किंवा कलांचा काय, मूळ हेतू हा अवघाची संसार सुखाचा करीन हाच आहे. साहित्याच्या वाचनातून माणसाला अंतिमतः लाभ असतो तो आनंद. अगदी शोकात्मक साहित्यही माणसाला बौद्धिक भावनिक पातळीवर आनंद देत असतो. साहित्याच्या परिशीलनानंतर वैयक्तिक दुःख सरून एक व्यापक जाणीव प्राप्त होते. हा एक फार मोठा प्रभाव असतो, परिणाम असतो वाचनाचा.
आजच्या इंटरनेटच्या आभासी युगात वाचनासाठी उसंत नाही आहे. मोबाईल, फेसबुक, व्हॉट्सअप, टीव्हीवरचे शेकडो चॅनल्स यामुळे रंजनाची अनेक माध्यमे उपलब्ध झाली आहेत. यातून साहित्याची गरजही संपुष्टात येईल का? या प्रश्नाचं उत्तर देताना नागनाथ कोत्तापल्लेंनी म्हटलंय, उद्या विज्ञान तंत्रज्ञानाने निर्माण केलेल्या गुंतागुंतीतून सुटकेच्या धडपडीसाठी, उन्मत्त अर्थव्यवस्थेने कोंडलेल्या श्वासाला विरोध करण्यासाठी, अधिक निर्मळ जगण्यासाठी शेवटी माणसाला साहित्याच्याच आश्रयाला यावे लागणार. दुसरा आश्रय कोणता असणार आहे? धन्यवाद.